दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे गेल्या 5-6 दिवसापासून विजेचा लपंडाव सुरूच आहे. यावर शेतकरी अतिशय संतप्त झाले आहे. वारंवार तक्रार करूनही महावितरण मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. महावितरणाच्या भोंगळ कारभाराविरोधात शेतकऱ्यांनी आता आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. इमर्जन्सी लोड शेडिंग म्हणून दिवसातून 2 ते 3 वेळेस वारंवार वीज पुरवठा खंडित होतो, मात्र त्याचे कारण समजत नाही. जानोरी शिवारालगत DRDOचे क्षेत्र असून त्यामधून वारंवार बिबट्या ये जा करत असतो. त्यामुळे येथील शेतकऱ्यांची जनावरे देखील बिबट्याने फस्त केले आहे. काही महिन्यांपूर्वी एका युवकाने याच महावितरण कार्यालयामध्ये स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून आत्महत्या करण्याचाही प्रयत्न केला होता. त्यावर थोड्या दिवस महावितरणने वीज पुरवठा सुरळीत केला होता. मात्र आता पुन्हा एकदा विजेचा लपंडाव सुरू झाला आहे. सरकारने बळीराजाला वीज मोफत देण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर 25 जुलै 2024 रोजी त्या संदर्भात परिपत्रकही काढण्यात आले, परंतु वीज मोफत केली पण सुरळीत विजेचा पुरवठा होत नाही. यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली.
मी भगवान घुमरे, जानोरी. महावितरणच्या परिस्थिती अशी आत्ताची, फक्त राज्यकर्ते सांगतात फुकट वीज देऊ, फुकट वीज देऊ, शेतकरी बिल भरत नाही, बिल भरत नाही. त्याच्यामुळे आम्हाला इलेक्ट्रिक बोर्ड एवढं त्रास देतो आहे आजच्या मितीला का आमच्या गावामध्ये 3 दिवसापासून एवढे बिबटे आलेले का दिवसासुद्धा बिबटे दिसतात. यांनी फक्त मॅसेज टाकणार, 11 kV light बंद आहे, आडगावून मॅसेज येईपर्यंत आम्ही लाईट चालू करणार नाही, अशी परिस्थिती यांची आत्ताची. असे वायरमॅन उत्तरं देतात. आणि जे चांगले वायरमॅन होते ते यांनी बदली केलेली त्यांची. आता जे नवीन आले ते कोणाला गावाला माहीतच नाही का हा वायरमॅन आलेला आहे गावामध्ये म्हणून. का त्या वायरमॅनाने निदान लोकांच्या गाठी भेटी त्या गावाखाने त्यांनी मेसेज टाकून मोकळे होऊन जातात. नियमाने सरकारचा नियम असा आहे की वायरमॅननं गावात राहिलं पाहिजे. अर्ध्या रात्री किंवा पररात्री काही लाईट जात झालं तर वायरमॅननं जाऊन दुरुस्त केलं पाहिजे. ते वायरमॅन राहतात Nashik ला, कोण राहतो इगतपुरीला, आणि मग गावानं करायचं काय, तक्रार नेमकी करायची कोणाकडं? ही परिस्थिती आजची. आज लपंडाव एवढा चालू आहे. रात्री आज रातची परिस्थिती अशी का आमच्या गावातले 3 ठिकाणी डाळिंब चोरी गेली. ना लाईट नसल्यानं त्याचा गैरफायदा घेता लोक अंधाराचा. त्याच्यानंतर कंपन्याच्या समोर गाड्या असताना तिथल्या चोऱ्या होत्या. म्हणजे बघायचं कोणाला, म्हणायचं कोणाला आम्ही? इलेक्ट्रिक बोर्डाचा एवढं भोंगळ कारभार चालू आहे. आता सध्याची परिस्थिती अशी, जोपर्यंत जुने वायरमॅन होते तोपर्यंत कधी कंप्लेंट आली नाही. नवीन आता त्यांनी भरती केलेली अशी परिस्थिती त्यांच्याकडं. मॅसेज टाकून मोकळे होऊन जातात, ते घरी झोपेल, इकडे शेतकरी त्रास काढतात. रात्री रात्री शेतकऱ्याला मळ्यात जावं लागतं. आज वाघायचं एवढं आमच्याकडे डिफेन्स असल्यामुळे तिथून वाघांचं पलायन जास्त होऊ राहिलं, झाडांवरून या बाजूला येतात. याच्याकरता राज्यकर्त्यांनी बी याची दखल घ्यावा.
आमदार खासदार काय असेल त्यांनी दखल घ्यावा. निसं लोकांना आश्वासनं करून मोकळे होतात. नाही तर आमचं जानोरी गाव पूर्ण उठून सबस्टेशनला जाऊन आहे ना आम्ही मोर्चा काढतो, उपोषणाला बसतो. याच्यावर अजून याच्या व्यतिरिक्त काय सांगणार आहे?
मी राजकुमार बाबुराव वाघ, जानोरीचा एक शेतकरी, गेल्या 3 ते 4 दिवसांपासून MECBचा इतका भोंगळा कारभार चालू आहे. त्याचं कारण असं का फक्त आम्हाला मॅसेज टाकला जातो जानोरी ग्रामपालिका किंवा आमच्या गावातल्या स्थानिक ग्रुपवर का एमर्जन्सी लोड सेटिंग आहे आडगाववरून. पण एमर्जन्सी लोड सेटिंग कशाची आहे हे आजपर्यंत मला कळालेलं नाही. एमर्जन्सी लोड सेटिंग आहे, एमर्जन्सी लोड सेटिंग आहे, पण एमर्जन्सी लोड सेटिंग सांगून जर वायरमॅन सांगून मोकळे होतात, वायरमॅनांना फोन केल्यानंतर ते एवढंच उत्तर देतात का आम्हाला वरून आदेश आल्याशिवाय आम्ही लाईट सोडणार नाही. मग मला असं म्हणायचं आहे, जर शेतकऱ्याला जर पावसाळ्यामध्ये जर फवारणी करण्यासाठी आणि खाणं सोडण्यासाठी जर 2, 5, 10 मिनटं जर लाईट येऊ शकत नाही, जनावरांना पाणी भरण्यासाठी जर लाईट नाही आहे, आज 3 दिवस झाले दुसऱ्याच्या मळ्यातून आणून मी जनावरं पाणी पाजतोय. हां, आणि जर असा जर प्रकार असेल आणि आमच्या गावामध्ये 3 ते 4 दिवसापासून इतकं बिबट्याचं वातावरण तंग आहे, डाळिंब चोरी जात्या, पेरू चोरी जात्या, भंगाराचे आमचे एंगल चोरी गेले बऱ्याच ठिकाणी, तरी MSCBवाले त्याची दखल घेत नाही. आणि मला असं म्हणायचं आहे, जर जानोरी ग्रामपालिकेने जर कोट्यवधी रुपयाची जागा जर सब स्टेशन टाकण्यासाठी दिलेली आहे एक जवळजवळ 15 एक वर्षापूर्वी, जर ते सबस्टेशन टाकून जर आमच्या गावाला जर त्या MECBचा फायदा नसेल तर त्या MECBच्या कंपनीनं ते सबस्टेशन खोलून ते दुसरीकडे घेऊन जावा, आमची जागा तरी मोकळी करावा. आणि मला एक सांगायचं आहे का अजून या DPNविषयी जर बोलायचं म्हटलं तर सरकार सांगतं शेतकऱ्यांनी कर्ज आपलं शेतकऱ्यांनी बिलं भरू नये, आणि इकडं वायर जळाली तर MECBचे लोक म्हणत्या वायर भेटत नाही, DPचा फेज भेटत नाही, पैसे काढा, ऑइल जर टाकायचं असलं तर त्याला पैसे काढा, DP जळाली त्याला पैसे काढा, भाड्याचे पैसे द्या, हे करा ते करा. मला असं म्हणायचं आहे, शेतकरी चुकतो का MECBवाले चुकता का राज्यकर्ते चुकता, हे आम्हाला कळालं पाहिजे. आणि जे वायरमॅन आता नवीन आलेले त्यांनी जरा गावात गाठीभेटी घ्यावा, काय काम करतो आपण. आणि मागं मी एक 15 दिवसापूर्वी भाऊसाहेबांना ग्रामपंचायतच्या विचारलं होतं जानोरीमध्ये का MECBला तुम्ही एक लेटर दिलं का, का पावसाळ्यामध्ये जे दुर्घटना होतात, हे झाडं आज तारींना लागलेले, बऱ्याच ठिकाणी तारीला झाडं लागलेले, तर भाऊसाहेब म्हणे मी ते लेटर दिलेले, आजपर्यंत ते झाडं तोडलेले नाही. झाडं केव्हा तोडतात, ज्यावेळा वारं येतं, फांटी मोडते, तारी तुटतात, त्यावेळा MECBवाले जागे होतात, मग ते झाडं तोडायला सुरुवात होतं, त्यावेळा परत लाईट बंद. मला असं म्हणायचं आहे, जर ही परिस्थिती ऑगस्ट महिन्यामध्ये जर अशी परिस्थिती लोड सेटिंगची, तर एप्रिल मेमध्ये काय होणार आहे, एप्रिल मेमध्ये होणार काय? तर मला MSEBला एकच सांगायचं आहे, जर तुम्ही 2 ते 5 दिवसामध्ये ह्या लोड सेटिंगचं कारण काय हे जर आम्हाला गावाला कळालं नाही तर जानोरी गाव आणि गावातील शिवाराचे सर्व शेतकरी, ग्राहक, घरातले हे सर्व येऊन आपल्या MSEBच्या कार्यालयाला कुलूप ठोकल्याशिवाय राहणार नाही. मला एवढीच विनंती करून सांगायचं आहे. आणि मी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस आणि अजितदादा पवार यांना विनंती करतो का शेतकऱ्यांची बाजू लावून धरून MSEBचा कारभार एकदम स्वच्छ करा आणि वायरमॅन हे गावातच राहिले पाहिजे अशी मी जाहीरपणे सांगतो. आणि हे जर होत नसेल तर आम्ही 2 ते 5 दिवसामध्ये MSEBला कुलूप लावणार ही नक्की.
माझे नाव दामोदर वळतिडके, राहणार जानोरी, तालुका दिंडोरी येथील शेतकरी. मी RDO शेजारी माझी शेतजमीन आहे, गट नंबर 627 येथे मी वस्ती करून राहतो. त्या ठिकाणी RDOच्या तिथून वाघ बिबट्या येतो आणि DRDच्या भिंतीवर उडी मारून वाघ बिबट्या येतो आणि आमच्या जनावरं, कुत्रे आणि लहान पोरं आम्ही सगळे राहतो. माझे 8 कुत्रे खाल्ले त्यांनी. तर लाईट ही आम्हाला 24 तास तिथं पाहिजे.
म्हणजे लाईट येत नाही का तुमच्याकडे आता रात्रीच्या वेळेस?
आमच्याकडे लाईट येत नाही. रात्रीच्या 2-2, 3-3, 4-4 तास लाईट येत नाही, अधूनमधूनही जाते. तर आमच्याकडं अंधार होतो, तरी आम्हाला लाईट ही पाहिजे. आणि लाईट जर नसेल तुम्हाला ठेवायची तर आम्ही MSEB बोर्डाच्या तिथं आमरण उपोषण करायला तयार आहे.
हॅलो, दत्तू मुरलीधर काठे, राहणार जानोरी, गट नंबर 742. इथं आम्हाला मळ्यात वस्तीला राहतो आणि तिथं बिबट्यांचा खूप रात्री बेरात्री 2-2, 3-3 तास लाईट राहत नाही, कधी 4 घंटे लाईट नाही राहत. लहान पोरं आहे, मुलं आहे, बिबट्याची कधी बी चक्कर होतो आणि कधी कुत्रं, 2 कुत्रे उचलून नेले आमचे रात्रीला 2 कुत्रे उचलून नेले तिथून, डायरेक्ट चिरफाड करून डायरेक्ट तुकडे टाकले तिथं घरापाशी बाजूला. तर लाईटची संबंधात काहीतरी करावं, नाही तर मग आम्ही मोर्चा वगैरे काढू MSC बोर्डापाशी गावात मिळून सगळं मोर्चा काढू आणि तिथं काहीतरी मग काहीतरी बघावं लागेल, काहीतरी तुमच्या सारख्यांना काहीतरी करावं.
MSEB.
मी प्रभाकर विधाते, राहणार जानोरी. माझा गट नंबर 723, आंबे हिलला लागून असलेला हा गट नंबर. माझ्या मळ्यामध्ये आम्ही राहत असल्यामुळे तिथे बिबट्यांचा मोठ्या प्रमाणात वावर असतो. एक नाही, दोन दोन, चार चार बिबटे मळ्यात येतात आणि आमचे सगळे कुत्रे उचलून नेले, काही वासरं पण खाल्ले बिबट्यांनी. आणि त्याचे लाईट नसल्यामुळं आम्हाला त्याचा उजेडामध्ये उजेड नसल्यामुळं तो बिबट्या तिथं अंधारामध्ये येत असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला 24 तास लाईट देण्यात यावी बुवा, नाहीतर आम्ही सर्व सर्व समोशक मळ्यातील लोक आम्ही आंदोलनाचा पवित्रा उचलू, नाही तर कार्यालयात येऊन बसू बुवा असं. नाही, मागे आम्ही तक्रार केलेली आहे लेखी आम्ही महावितरणाला.
आमदार, खासदार व राज्यकर्त्यांनी यावर काहीतरी ठोस पाऊल उचलावे अशी गावकऱ्यांनी मागणी केली आहे. पुढील 3 ते 4 दिवसात वीज पुरवठा जर सुरळीत झाला नाही तर शेतकरी व गावकरी महावितरणच्या कार्यालयाला कुलूप ठोकणार असून महावितरण यावर काही ठोस पाऊल उचलेल का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.